महिलांनी कायद्याचे संरक्षण आणि योजनांचा लाभ घ्यावा, ॲडव्होकेट स्नेहल राऊत, मुख्य लोकाभिरक्षक. महिला विषयक कायदे मार्गदर्शन शिबिर संपन्न. सोलापूर. मुलगी पोटात असल्यापासून आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर तिच्या संरक्षणासाठी कायदा खंबीरपणे तिच्या पाठीशी उभा आहे. तसेच सरकारनेही प्रत्येक महिला, मग ती आर्थिक, मानसिक, शारीरिक, सामाजिक, विधवा, परित्यक्ता, वृद्ध असेल, तिला स्वयंसिद्ध बनवण्यासाठी सरकारी योजना आणल्या आहेत. तरीही अप्रिय व दुर्दैवी घटना महिलांबाबत घडत आहेत. त्यामुळे महिलांना त्यांच्या हक्कासाठी आणि संरक्षणासाठी जागरूक असणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन सोलापूर जिल्हा विधी सेवा प्राधिकरण मुख्य लोकाभिरक्षक ॲडव्होकेट स्नेहल राऊत यांनी व्यक्त केले. माननीय प्रमुख जिल्हा न्यायाधीश तथा अध्यक्ष जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सोलापूर श्री मोहम्मद सलमान आझमी व सचिव उमेश देवर्षी यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळवार दिनांक दोन सप्टेंबर रोजी मोदी परिसरातील मसिहा नगर येथील मसिहा सामाजिक बहुउद्देशीय संस्था व सोलापूर जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमानाने महिलांविषयक कायदे व योजना मार्गदर्शन शिबिराचे आयोजन पास्टर मंचले यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर सामाजिक कार्यकर्ते अमित मंचले, ॲडव्होकेट मोहन कुरापाटी, ॲडव्होकेट अनिल वासम, डॉक्टर नोवेल अनमोल आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी ॲडव्होकेट झुरळे यांनी भारतीय संविधानातील कायदा सर्वांसाठी समान आणि संधीची समानता यावर प्रकाश टाकले. तसेच सर्वसामान्य लोकांसाठी विधी सेवा प्राधिकरण कोणत्या प्रकारचे काम करते यांची माहिती दिली. यावेळी संयोजक ॲडव्होकेट मोहन कुरापाटी यांनीही मार्गदर्शन केले. यानंतर शंका समाधान प्रश्नोत्तरे सत्र पार पडले. प्रास्ताविक ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केले. सूत्रसंचालन शाह मॅडम यांनी तर आभार प्रदर्शन मसिहा संस्थेचे अध्यक्ष अमित मंचले यांनी केले. सदर शिबिर यशस्वी करण्यासाठी अजय भंडारे, सिमोन पोगुल आणि संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आदींनी परिश्रम घेतले.
त्यांची जी आर्थिक परिस्थिती आहे ती बाधा येऊ नये म्हणून शासनाने जे आहे या ऑफिसची स्थापना केली आहे. तर याच्यामध्ये हे स्थापन करत असताना जोपर्यंत तुम्हाला तुमच्या उपयोगाचे तुमचे जे हक्क, अधिकार त्या आणि योजना जे आहेत त्या योजना जोपर्यंत तुम्हाला माहीत होत नाही तोपर्यंत तुमचा कुठला अधिकार हिरावला गेला आहे, कुठल्या तुमच्या कायद्याचं उल्लंघन झालं आहे, कुठले तुमचे हक्क तुमच्यापासून वंचित राहिले, त्या गोष्टी तुम्हाला जोपर्यंत समजत नाहीत तोपर्यंत तुम्ही ते मिळवू शकत नाही. त्या त्याकरिता जे आहे हे ऑफिस जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून तुमचे काय हक्क अधिकार आहेत त्याची जनजागृती करा करा याबाबत आम्हाला निर्देश वारंवार देतात. त्याचाच एक भाग म्हणून आज आपण हे कार्यक्रम घेत आहोत की.
आर्थिक असू शकते. ह्या गोष्टी तुम्ही जाणवा, जाणीव करून घ्या की आपल्याला हिंसा होतीये. ते पुरुष प्रधान संस्कृतीच्या नावाखाली त्याच्यामध्ये दबून जाऊ नका. हे ओळखा की जो आपल्यावर होतोय तो अन्याय आहे, हे तुम्हाला स्वतः जाणीव झाली पाहिजे. तर त्याच्यामध्ये कुठले कुठले जे हिंसाचारामध्ये काय काय येऊ शकतं, तर शारीरिक हिंसा, मानसिक हिंसा, लैंगिक अत्याचार, आर्थिक हिंसा, शाब्दिक व भावनात्मक शोषण या सर्व कृत्यांनी म्हणजे ह्या सगळ्यांना हिंसा, कौटुंबिक हिंसाचार, घरगुती हिंसाचार म्हणून हा एक गुन्हा आहे. ह्याच्याखाली तुम्ही ही जी पीडित स्त्री जे कोणी असते, इथे संरक्षण अधिकारी म्हणून आहेत आपल्या इथे ह्याच्यामध्ये एक सखी वन स्टॉप म्हणून एक सेंटर सेंटर आहे, तिथं तुम्ही तुमच्या तक्रारी घेऊन जाऊ शकता किंवा तुम्ही आमच्याकडे पण येऊ शकता, आम्ही तुम्हाला तिथपर्यंत पोहोचू शकतो. अशी कुठली जर कोणी दखल घेत नसेल, तिथले संरक्षण अधिकारी तुमची दखल घेत नसेल, तर आम्ही जाऊन तुमची तिथे तक्रार नोंदवू शकतो.
डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. मोबाईल नंबर त्र्याण्णव बहात्तर सत्तावन्न अडुसष्ट सत्तर, त्र्याण्णव सत्तर नव्वद बेचाळीस बेचाळीस.